ऐकून घेतलं देवाने, भरता पुढा माघारी फिरला त्यावेळेला.
जसा पुढचा पुढा माघारी फिरवला त्या टायमाला.
देवा निघून गेलं होतं रे बाबा वडगुलच्या कुडीला त्यावेळेला.
वडगुल्याच्या
कुडीला, वडगुलाच्या बघा कुडीला, वड्याच्या दडाला, वड्याच्या बघा दडाला.
देवाच्या वारुणावर मोरून देवा साठलाव, देवाच्या वारुणावर मोरून बाबा साठलाव. याच्या देवानव नेत्राला पाहिलं, हृदयाला लागलं, हृदयाला बघा लागलं.
गप की हात काढ.
विचार केला मनाला, देव माघारी फिरला.
देव निघून गेलं होतं वडगुलच्या कोडीला. बघा, अरे वड्याच्या दडाला देव निघून गेलं रे बाबा त्यावेळेला. जोडीचं देव नेत्राला लागलं होतं बघायला, घोड्यानं मुतल्याला रे बाबा.
बिरदेवाच्या वारून मुतून ढव साठलेला होता.
बघा, जोडीचं देव लागलं होतं बोलायला, बिरापाच्या वारून मुतून ढऊ साठलाया.
या जाग्याला काहीतरी किरत राहिली पाहिजे त्या टायमाला.
म्हणून वाड्याच्या दरडाला रे बाबा काय लागलं होतं नाव ठेवायला.
मुतुड कोड वडगुळ विरापा अशी देवाने गादी थापन केली त्या टायमाला.
गादी थापण गेली, गडघोड्याच्या मेका देवाने उपडली. अरे गाव म्हणजे देवाला, देव म्हणजे गावाला, त्या वडगुलच्या कोडीला घोड्यावर देव स्वर झाले.
किती मिनिट झालं तुझं?
देव निघून चाललं होतं मावळत्या बाजूला.
तुझं?
अन चाललं बघाया
माझं 13 मिनिट झालं.
चाललं बघाया बाबा रे, देव विठ्ठल बिरदेव गरड घोड्यावरती स्वार झालं.
बघा, कंगली धुळा उडवत चाललं होतं रे बाबा. गावा सदरग्याच्या वाहिल्या अंगाने देवाची स्वारी चालली होती त्या वेळेला. बघा, सदरग्याचा धनगराचं पोर शेमने मीरा साहेबाच्या गया लागलं होतं रे बाबा राखायला त्या वेळेला.
येते आल्या देवाला नेत्रानं पाहिलं.
पाहिलं तसं रे बाबा, चरतेल्या गया बाळानं सोडलं, बाळ वारूच्या आडवं निघून गेलं त्या वेळेला.
आपल्या कुळीच कुळसामी वडलारतीच देव दिसत्यात.
म्हणून तर
म्हणून धनगराचं पोर त्या टायमाला
गया राखत्याला सोडलं, वारच्या आडवं निघून आलं रे बाबा. खांद्यावरलं पोत त्यानं धरणीला हातानं आणि वारूच्या आडवं बाळ पडले. देवा बिरापानं जागच्या जाग्याला वारू उभा केला त्या वेळेला.
वारू उभा केल्यानंतर धनगराचं बाळ बोलू लागलं. देवा म्हणाला, तुम्ही माझं तीन वाट करा, आडवं कापा किंवा उभं कापा, माझ्या या शेमण्या मीर साहेबापासून माझी सुटका करा
बघा, बाळ लागलं बोलायला. रोज 12 वर्ष झालं मी शेमण्या मीरा साहेबाच्या गया लागलो राखायला. चाकरी कधी संपली माझी म्हटला नाही रे बाबा, मला पोट भरून कधी जेवायला घातलंच नाही त्या वेळेला.
आणि माझी इथून सुटका करा आणि मग तुम्ही मोर जावा म्हणल्यानंतर
बघा, जोडीच्या देवाने आणि धनगराच्या बाळाचं बोल ऐकून घेतलं. धरलं होतं धनगराच्या बाळाच्या हाताला, घेऊन चाललं होतं शेमणे मीरा साहेबाच्या घरवाड्याला. बघा, शेमणे मीरा साहेबाला काय लागलं होतं बोलायला.
आणि शेमण्या मीर साहेबाच्या दरग्याला, शेमण्या मीर साहेबाच्या दरग्याला, गेलं बघा मिरून निघून. शेमण्या मीरा या साहेबाला बोलायला लागला लागला. धनगराच्या बाळाला बाळाला आमच्या बाबा संकट घेऊन. पालखी में होके सवार चले रे, मैं तो अपने साजन के साथ चले रे. बाबा रे, जसं देवाने मनाचा विचार केला,
ए. बाळाच्या धरलं होतं हाताला, घेऊन गेलं होतं शेमणे मीरा साहेबाच्या दर्ग्याला. शेमणे मीरा साहेबाला लागलं बोलायला, आम्हाला जागा द्यायला चालत नाही, धनगराचं पोर कसं तुझ्या विचारतं या.
एवढं म्हणल्यानंतर
बघा, जोडीच्या देवाचं बोल ऐकलं ना देव धनगर शेमणे मीरा साहेबाने बोलू लागलं होतं माझ्या जोडीच्या देवाला, तुमच्या बाळाला मी चाकरी ठेवून घेतलं तर तुमच्या बाळाला कधी नाही मी पाठवले, दूध आणि भाकरी मी खायला देतो त्यावेळेला.
नितनियमानं दुधाने भाकरी मी त्याला खायला देतो. या तेव्हा इकडे गुरुदेव बोलू लागलं, बाबा म्हणला माझ्या जातीचं पटकूर माझ्या संग मी घेऊन जाणार.
असं लागलं होतं बाळ देवाला, देव बोलायला त्या वेळेला. बघा शेमणे मीरा साहेब लागला होता बोलायला, बाळ तुमचं घेऊन जावा त्या वेळेला.
तर या बाळ माझ्यापाशी 2-12 वर्ष झालं राहत, या बाळाची काय तर कोण पाहिजे माझ्यापाशी ठेवायला.
अगा देवानी बोलायला आणि देव लागलं होतं बोलायला. बघा, जर धनगराच्या पोराला जर पोरगी झाली, याच कान नाही टोचणार, ह्याच नाक नाही टोचणार. जर मुलगा झाला तर बाबा माझ्या संघ भंडाराला वती रे भगवंता. द्यावं लागलं होतं शेमणे मीरा साहेबाला सांगायला त्या वेळेला.
शेमणी अमीर साहेबाला सांगितलं, धनगराच्या बाळाला संगतीला घेतलं त्या टायमाला.
संगतीला घेतला धनगराच्या पोराला लागलं होतं बोलायला. अरे हुक्किरीला बघत धनगराचं बाळ येईल रे बाबा, त्याच्या बरोबर तू भंडाराला व द्यायचं असं म्हणून सांग लागलं होतं त्याच.
आणि हुकिरीच या राय मग राई भागत धनगर, राई भागत धनगर तुझ्या ह्याची घागर, तुझा घागर घेऊन घागरीच्या संगत लावत भंडारा लावत. नगरीच्या या संगात संगत या येवावर. देवया बोलून देव चालला निघून. या जातान आलं कुठं निघून. गंगेच्या तीराला तुला गंगा
तीराला.
बाबा रे, जोडीच्या देवाने सांगितलं धनगराच्या बाळाला,
ए, गुजूरचा धनगराचा बाळ दुधाची घागर घेऊन येईल, त्याच्याबरोबर तू भंडारा होते, तुझं नाव बोत्या ठेवलं.
तुला बोत्याचा मान मिळाला त्या टायमाला.
असं देवाने सांगितलं. धनगराच्या पोराला आशीर्वाद दिला रे बाबा. देव गड घोड्यावर स्वार झाले, देव कंगनी धुळा हुडवत देव कुठं निघून गेले रे बाबा.
निघून आले या दूधगंगेच्या तीराला.
दूधगंगेच्या तीराला आले, वारूवरनं खाली उतरलं आणि हांब्याच्या बाळाला लागलं होतं बोलायला. अलीकडनं पलीकडं टाकून गेलं.
आंब्याचा बाळ पलीकडला पळून अलीकडे सोडत होता जकात भरून त्यावेळेला.
बघा, धनगरी द्यावं लागलं होतं बोलायला. ए बाळा, तू उतारा.
आमचा उतार्या हो आणि गरड घोडाने आम्हाला चौघाला पलीकडे सोड म्हणल्यानंतर
बाळ लागलं होतं बोलायला, पलीकडे सोडतो, खरं जकात तुम्ही घेणार त्या वेळेला.
जकात काय देणारा तुम्ही सांगशील काय मला त्यावेळेला?
जोडीच्या देवानी बोल ऐकून घेतलं आणि जोडीचं द्यावं लागलं होतं बोलायला. चिमटभर भंडारा तुम्हाला देईल, ह्याच्याबरोबर का तुम्हाला काहीच मिळणार नाही.
एवढं म्हणल्यानंतर आंब्याचा बाळ
खदा खदा लागलं होतं हसायला. माझ्या घर वाड्याला हळकुंडाची थप्पी लागल्या.
आणि बोलायला लागला, सांगायला लागला. माझ्या घरवाड्याला, माझ्या घरवाड्याला
फुलाची थप्पी
थप्पी गाड्या लागल्या. देवर दळीन चाळण चाळीन भरून भंडारा मी नवीन.
बरं भंडारा कुठं मला लागायला. बाबा रे, जोडीचं देव बोलू लागले आंब्याच्या बाळाला, चिमटभर भंडारा मिळेल तुला त्यावेळेला.
ए, हे ऐकताच बाळ बाळा लागला बोलायला, माझ्या घर वाड्याला हळकुंडाची थप्पी लागल्या, मुठभर घेईन मी जात्यावर दळीन, माझं मी कपाळावर भंडार येईन, तुला कुठं लागायचं मला चिमटभर भंडारा त्या वेळेला.
एवढं म्हणल्यानंतर
बघा, देवांचा नाविला झाला होता दूध गंगेच्या काठाला. देवाने काय केलं माहितीये काय? खांद्यावरला कांबळा घेतला, अगा तीन रेगी कांबळा चौकडी केला, दूध गंगे पाण्यामध्ये टाकला, चारी बाजूला भंडाऱ्याच्या राशी मांडल्या त्या वेळेला.
चारी बाजूला चार कोपऱ्याला चार भंडाऱ्याच्या राशी ठेवल्या, गरड घोडा कांबळ्यावरती वडला त्यावेळेला.
जोडीचं द्यावा गेलं होतं कांबळ्यावर, अरे कांबळा लावला होता धारला त्या वेळेला. बघा, देवाने हंब्याच्या बाळाची गंमत बघायची म्हणून काय केलं रे बाबा त्यावेळेस?
आणि येता याची यावल मारायाला लागल. मारायाला या लागल, मारायाला मारत
हा बोल की. हा.
गुटया निघून नदी माझ भागाला, नदी माझ्या भागाला जुडियाच्या देवानं करणी काही वकिलिया, करणी काही वकिलिया, कमळा लावला धाराला, कमळा लावला धाराला, गंगेच्या पाण्याला हळद कोसला. आंब्याचा या बाळगा खदा खदा हसत, जगातीला या भेऊन, जगातीला भेऊन. बाबा रे, जोडीच्या देवाने मनाचा विचार केला, थोडी आंब्याच्या बाळाची गंमत करूया.
ए, म्हणून देवाने कांबळा नेला होता मध भागाला, आंब्याचं बाळ नेत्रावं लागलं होतं बघायला. बघा, देवाने आंब्याचं बाळ लागले बघायला, कांबळा होता धारेला. बघा, खालतं 3 कोस कांबळा गेला धनगराच्या पाळा, खांब्याचं बाळ लागले खदा खदा असायला त्यावेळेला.
येड धनगर म्हणाला यायला जकातीला भिवून म्हणाला दूध गंगेनं वाहून चाललं त्यावेळेला.
अरे जकातीला भिवून वाहून चाललं धनगर. देवाने बाळ लागले खदा खदा असायला. देवाने ऐकलं, देवाने उरपाटा कांबळा चढवला, देव निघून गेलं.
परत देवावर लागले मारायला, उरपाटा धारवरती कांबळा चढवला त्यावेळेला.
अरे निघून गेलं होतं पड्याच्या बाजूला. बघा, गरड घोडा कांबळ्यावरनं खाली वडला, देव उतरले. अरे कांबळ्याच्या वरल्या राशीला बाबा लागलं होतं दूधगंगेमध्ये झाडाला त्या वेळेला.
जशा पडल्या रे राशी त्या टायमाला.
अरे मावळचा सिद्धू भवानी केला. त्या सिद्धू भवानीला सांगितलं, भंडारा पडलेला तू गोळा कर. भंडाऱ्या गोळाला म्हणजे भंडाऱ्याच्या गोण्या भरू लागला होता त्या वेळेला.
आणि त्याच वेळेला जोडीत देव त्या टायमाला
खांब्याच्या बाळाला लागलं होतं बोलायला.
आणि बोलायला बघा लागलं, सांगायाच्या बघा बाळाला, तिला बघा बाळून, बनवून बघा भरतील. याला बघा लागलं, सांगायाला बघा लागलं, बनवून बघा भरतील, बनवून बघा भरतील. दादा बघा भागा बघा येईल, बघा बघा येईल, मावळ्याचा ताळ मोडेल. न्यायाचा लागला उमाळा, गणा गणा बघा फिरला, दादा बघा पळून, नवी मगा भागला.
तुझ्यासाठी जीवन जाळले, कुणी नाही पाणी पाजलं. तुझ्यासाठी जीवन जाळले आणि नाही पाणी पाजलं.
बघा, आंब्याच्या बाळाला आलं होतं बोलायला, जोडीचं द्यावं लागलं होतं सांगायला. हुकेरी रायबागचा रस्ता करते लोक इथे. जकातीला बाळून तू परबुल भरशील रे, परबुल भरलेला तुझा मध भागाला येईल, मधला तागा मोडील, पाण्याचं उंबाळा न्हाऊ मध्ये लागेल त्या वेळेला.
तुझा परबुल गरगरा फिरवेल दूधगंगेच्या पाताळ भवनाला बुडून जाईल त्यावेळेला.
तू पवनारा हुशार, तू वर येशील रे. हा हा म्हणता वार्ता करेल हुकेरी रायबागला. हुकेरी रायबागचा पूर्ण शेती दंडाला तुझ्या काढण्या लावतील, रणखांबाला बांधलेलं चुन्याचं पाणी मारून जिथच्या फोकानं तुला मार देतील त्यावेळेला.
आंब्याच्या बाळाला जोडीचं देव शाप देऊ लागलं त्यावेळेला.
आंब्याच्या बाळा काय लागलंय बोलायला, कावळ्यानं शाप दिली म्हणून आंब्याची डाळी नाही रे बाबा मोडत त्या वेळेला. बघा.
कावळ्याने शाप दिला म्हणून गाय मरत नाही, तुझा शाप काय मला लागत नाही.
बघा, असं लागलं होतं बोलायला आंब्याच्या बाळाला बरं का, आंब्याच्या बाळाचे गमत बघण्यासाठी देवाने रूप सोडलं रे बाबा. भैरी सस्याचं रूप धरलं देवाने. नदीच्या काठाला देव बसलं होतं त्यावेळेला.
नदीच्या दरडावरती देव बसलं एवढ्या वेळेत.
बघा, हुकेरी रायबागची रस्ता करतेली लोक आली होती नदीवर. जकातीला भाळून जसं देवाने सांगितलं तर तसं बाळ परबुल लागलं होतं भरायला, जकात लागलं होतं गोळा करायला त्यावेळेला.
जकातीला, जकातीला भाळून, जकातीला, जकातीला भाळून.
ऐ, ए बिरदादा.
भरवून भरायला.